जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या Vidharbha Study या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, GMC भरती कोल्हापूरची जाहिरात आलेली होती निवडणुकीच्या अगोदर, म्हणजेच 11/10/2024ला. त्याच्यानंतर निवडणूक असल्याकारणामुळे त्यांनी भरतीवर स्थगिती दिली होती आणि त्याच्यानंतर आज म्हणजेच 9 तारीखला 9/1/2025ला त्याबद्दलचं शुद्धीपत्रक आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही फॉर्म कोणत्या तारीखपासून भरू शकता आणि फॉर्म भरण्याची अंतिम तारीख काय ही सगळी माहिती दिलेली आहे. तर त्याबद्दल आजचा व्हिडिओ आपण बघत आहोत. तर बघा, GMC भरती कोल्हापूरमध्ये कोणकोणत्या पदाच्या जागा निघाल्या होत्या, मी त्याच्याबद्दल एक व्हिडिओ बनविलेला आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहो, तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्या आणि त्यानंतर फॉर्म भरायला सुरुवात करा. तरीसुद्धा बघा, या ठिकाणी मी कोणत्या जागा आहे ते सांगितलेलं आहे. तर ग्रुप डीच्या जागा होत्या, वर्ग 4च्या जागा होत्या. पहिली जागा होती प्रयोगशाळा परिसर, त्याच्यासाठी परिचर, त्याच्यासाठी एक जागा होती. नंतर शिपाईसाठी 3 जागा, त्यानंतर मदतनीससाठी जागा आहे एक जागा आहे त्याच्याबद्दल. नंतर बघा अटेंडंट, रुग्णालय अटेंडंटसाठी, ठीक आहे, क्ष किरण परिसर 7 जागा, शिपाई पिऊनसाठी आहे 8 जागा. नंतर आहे प्रयोगशाळा परिसर रुग्णालय 3 जागा. नंतर आहे अपघात सेवक रुग्णालय ॲक्सिडेंट अटेंडंट हॉस्पिटल, त्याच्यासाठी 5 जागा आहे. नंतर आहे बाह्य रुग्णसेवक, त्याच्यासाठी 7 जागा, ठीक आहे. आणि नंतर आहे कक्षसेवक रुग्णालय, त्याच्यासाठी 56 जागा होत्या. तर अशा ग्रुप डीच्या जागा निघालेल्या आहे. आणि बोलो, आणि त्याच्याबद्दल शुद्धीपत्रक आलेलं आहे. आता तुम्ही तो फॉर्म भरू शकता विद्यार्थी मित्रांनो, GMC भरती कोल्हापूरचे फॉर्म. तर त्याच्याबद्दल शुद्धीपत्रक आपण बघूया आता. तर बघा, हे शुद्धीपत्रक आहे. छत्रपती राजर्षी शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व छत्रपती प्रेमिला राजे सर्व उपचार रुग्णालय कोल्हापूर, 9/1/2025ला आलेलं शुद्धीपत्रक आहे. आता यामध्ये सांगितलेलं आहे फॉर्म तुम्ही कधी भरू शकता, ठीक आहे. बघा, 11/10/2024ला जाहिरात निघालेली होती, नंतर निवडणूक असल्यामुळे त्याच्यावर स्थगिती आली होती. ठीक आहे, प्रशासकीय कारणास्तव ऑनलाईन अर्ज स्वीकृती दिनांक 31/10/2024पासून सुरू होणार होती, परंतु ते काही कारणास्तव स्थगित झाली. नंतर त्यांनी आता सुधारित वेळापत्रक बनवले, त्याच्यानुसार तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज सुरू होण्याचा दिनांक या ठिकाणी दिला आहे 11/1/2025, म्हणजेच आजपासून 11 तारीखपासून तुम्ही अर्ज भरायला सुरुवात करू शकता आणि अर्ज भरण्याचा अंतिम दिनांक असणार आहे 31/1/2025. ठीक आहे, नंतर ऑनलाईन पद्धतीने शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक 31/1/2025 आणि परीक्षा कधी होणार आहे, तर परीक्षा जेव्हा परीक्षा होईल त्याच्या 10 दिवसाआधी तुम्हाला मॅसेज येणार, तुमची हॉल तिकीट येणार. ठीक आहे, त्यासाठी तुम्हाला या संकेतस्थळावर जायचं आहे www.rcsmgmcm या वेबसाईटवर तुम्हाला चेक करायचं आहे. आणि ही जाहिरात आहे विद्यार्थी मित्रांनो, ही जाहिरातसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाणार बघा. आणि कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा होत्या याच्याबद्दल सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही बघून घ्या. ठीक आहे, तर GMC भरती सुरू झालेली आहे आणि फॉर्म भरायला 11 तारीखपासून सुरू होणार आहे, म्हणजेच आजपासून सुरू होणार आहे. फॉर्म कसा भरायचा मोबाईलवरूनच त्याच्याबद्दल सुद्धा मी व्हिडिओ बनवणार आहे, तर तुम्ही मोबाईलवरूनच फॉर्म भरू शकता ऑनलाईन. आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे 31 जानेवारी. ठीक आहे, तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, फॉर्म कसा भरायचा ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत.